नमस्कार. गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि माझा नमस्कार. नमो नमो गणराया, तू 14 विद्येंचा पाया, मंगलमूर्ती अगाध कीर्ती, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया. गणपती ही बुद्धीची देवता. 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती असलेला गणराय संकट निवारण करणारे आराध्य दैवत. सर्व शुभ कार्याची सुरुवात आपण श्री गणेशाला वंदन करून व त्याचे पूजन करून करतो. सर्व देवतांमध्ये अग्रपूजेचा गणपती हा सगळ्यांचा लाडका व इष्टदेवच. गणपती या देवतेचा विशेष म्हणजे सर्व जाती व धर्माची बंधने झुगारून लोक ज्यांची स्थापना करतात ती ही देवता. खरे म्हणता गणपती ही हिंदूंची देवता, पण इतर धर्मातील लोकही त्याचे मोठ्या भक्तिभावाने पूजन करताना आपण पाहतो. श्री गणेशालाही जाती धर्मांच्या बेड्या जखडून ठेवू शकत नाही. त्यालाही इतर धर्मातील लोकांकडे जाण्याचे वावडे नाही. म्हणून तो भारतात ठिकठिकाणी मोठ्या जल्लोषात हा उत्सव साजरा होताना दिसतो. म्हणजे खऱ्या अर्थाने गणेशोत्सव हा लोकोत्सव आहे असे आपण म्हणू शकतो. प्रत्येकाच्या मनात या देवतेचे स्थान पटकावले आहे. गणपती ही खऱ्या अर्थाने एक लोकदेवता आहे असे आपण म्हणू शकतो. सुरुवातीच्या काळातील खाजगी असणारा हा सण लोकमान्यांच्या पुढाकाराने व प्रयत्नाने सार्वजनिक उत्सव झाला. प्रस्थापित जुलमी इंग्रजी राजवटींविरुद्ध प्रहार करण्याचे लोकमान्यांचे जे अगणित व अविरत प्रयत्न चालू होते त्यापैकी एक म्हणजे सार्वजनिक गणेशोत्सव. या उत्सवाच्या माध्यमातून ज्यांनी लोकांना मार्गदर्शन केले, भाषणे दिली, आपली जहालमते प्रदर्शित केली आणि सर्वसामान्याचे इंग्रजांविरुद्ध जनमत तयार केले. या उत्सवातून प्रेरणा घेत हजारो लाखो सामान्य लोक ब्रिटिशांच्या विरोधात उभे ठाकले, त्यांच्या विरोधात लढण्यास सज्ज झाले. लोकमान्यांचे बुद्धिमान प्रयत्न फळाला आले. गणेशोत्सव केवळ करमणुकी आता तो झाला धगधगणारा क्रांतीचा उत्सव. गणपती ही खरेच बुद्धीची देवता आहे टिळकांच्या प्रयत्नातून दिसून येते. बुद्धिनिष्ठ लोकमान्यांनी ब्रिटिशांच्या विरोधात लोकमानस तयार करण्यासाठी सार्वजनिक उत्सव म्हणून गणरायाचीच निवड का केली? या प्रश्नाचे उत्तर मला वाटते की यातच दडले आहे. खाजगी गणेशाला त्यांची सार्वजनिक गणेश करून आपल्यावर केवढे थोर उपकार केले आहेत नाही? म्हणूनच तर महाराष्ट्रातील गावागावातून भारतीय स्वातंत्र्य समरासाठी लाखो सेनानी लागले. याच उत्सवाद्वारे लोकमान्यांनी जहाल व प्रामाणिक विचार ऐकून आबालवृद्धांना इंग्रजांविरुद्ध एकजूट होऊन लढा देण्याची प्रेरणा मिळाली. हे केवढे मोठे यश म्हणावे टिळकांचे, नाही का? टिळकांनी गणेशोत्सवाद्वारे लोकजागर केला. थोर स्वातंत्र्य सेनानी, समाजसेवक, देशभक्त, पुढारी, साहित्यिक यांचे विचार ऐकण्याची संधी सामान्य जनतेला मिळाली. त्यांच्यात विचार परिवर्तन झाले. इंग्रजी राजवटींविरुद्ध.
संतोष पसरला. सर्वसाधारण लोकांचे इंग्रजांच्या विरोधात मत तयार करणे हे लोकमान्याचे किती थोर कार्य होय. आणि हे कार्य झाले ते केवळ आपल्या लाडक्या बाप्पाच्या गणेशोत्सवाद्वारे. मला तर वाटते की बाप्पा देखील सार्वजनिक होऊन धन्यच झाले असणार, नाही का? अशी ही थोर परंपरा लाभलेला आपला गणेशोत्सव, लोकमान्यांना अभिप्रेत असणारा गणेशोत्सव आता राहिलेलाच नाही अशी ओरड सगळेच करत असतात. पण त्या बाबतीत मला काहीच बोलायचे नाही, कारण बोलायला अनेक अन्य लोक माझ्यापेक्षा योग्यतेने बरेच मोठे आहेत. पण तरीही दरवर्षी हा उत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरा होत असतो. सर्व जाती धर्माची बंधने झुगारून जल्लोषात साजरा होणारा हा देवाचा उत्सव याचेच मला जास्त अप्रूप आहे. लोकांना त्याचे दुःख, औदासिन्य, ताणतणाव सर्व विसरायला लावणारा हा मला वाटते की एकमात्र उत्सव आहे. गणेशोत्सवाचे 10 दिवस एरवी एकमेकांसाठी वेळ नसणारे लोक एकत्र येतात, ते सगळ्यात महत्त्वाचे आहे. त्यांच्याच विचाराचे आदानप्रदान होते. सर्व काही विसरून लोक आनंदाने या उत्सवात सहभागी होतात. उत्सवाचे 10 दिवस आनंदात घालवतात. ते पुढचे संपूर्ण वर्ष आनंद व उत्साहाने आपापली कामे करण्यासाठीच, नाही का? या 10 दिवसात मिळालेला आनंद, उत्सवाचा ठेवा त्यांना पुढील वर्षभर पुरतो. गणेश स्थापनेला जनमानस आनंदी होते, तर श्रीच्या वेळी आली की त्यांना उदास करणारी ही एकमात्र देवता गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. पुढच्या वर्षी लवकर येण्याचे वचन त्या गणरायाकडून घेऊनच बाप्पाचे विसर्जन केले जाते. बाप्पाही त्यांना भक्तांच्या पुढच्या वर्षी लवकर येण्याचा शब्द देऊन विसर्जित होतो. असा हा सगळ्यांचा लाडका बाप्पा आनंद उत्साहाचा ठेवा देण्यासाठी आपल्या भेटीला आलाय. आपल्याला सद्बुद्धी मिळो हीच त्या बुद्धी सागराच्या चरण विंदी नम्र विनंती. गणपती बाप्पा मोरया.